dhule शहराचे नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांनी अहिराणी भाषेतून घेतली आमदारकीची शपथ. महापरिनिर्वाण दिनानिमित्त जय हिंद संस्थेच्या राजे छत्रपती संभाजी विद्यालयात घेण्यात आली काव्यस्पर्धा. महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्रिरत्न बौद्ध महासंघ व त्रिरत्न बहुउद्देशीय संस्थेतर्फे धम्मप्रवचन. आणि भाजपाचे नवनिर्वाचित आमदार ram_bhadane यांनी स्वखर्चातून दिले बाळापूर उपनगर व्यायामशाळेला साहित्य. महाराष्ट्र विधान भवनात सन 2024च्या विधानसभा निवडणुकीतील विजयी उमेदवारांचा शपथविधी नुकताच संपन्न झाला. राज्यातील अनेक आमदारांनी आमदारपदाची शपथ घेतली. काही आमदारांनी वेगवेगळ्या भाषांमधून शपथ घेऊन लक्ष वेधून घेतलं. अशाच पद्धतीनं dhule शहर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांनी देखील शपथ घेऊन विधानभवनालाच नव्हे तर संपूर्ण खानदेशासह dhule शहराला एक सुखद धक्का दिला. अनुप अग्रवाल यांनी आपल्या अस्सल खानदेशी अहिराणी भाषेतून आमदारपदाची शपथ ग्रहण केली.
श्री अनुप भैया अग्रवाल, श्री राहुल आवाडे, श्री हिकमत उढान.
मी अनुप विमलादेवी ओमप्रकाश अग्रवाल विधानसभा सदस्य म्हणून निवडून येईल शे. त्याकरता ईश्वर साक्ष शपथ घी राहिनू की कायद्याद्वारे स्थापित होईल शे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगसू, भारतनी सार्वभौमता आणि एकात्मता उन्नत राखसू आणि आते जे कर्तव्य मी हातमा ली राहिनू ते निष्ठापूर्वक पार पाडसू. जय अहिराणी, जय खानदेश, जय श्रीराम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं जयहिंद शैक्षणिक ट्रस्ट संचलित राजे छत्रपती संभाजी विद्यालयात दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शर्मिला विकास शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या अभिवादन सभेला ज्येष्ठ शिक्षक NS Patil आणि विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून ज्ञानाचं प्रतीक असलेल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी इयत्ता 8वी, 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांची ज्ञानसागराला वंदन ही काव्यस्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाली. सलाम या महामानवाला, एक सुंदर कथा डॉक्टर आंबेडकरांची, भीमा नदीचे पाणी, डॉक्टर आंबेडकरांचे संविधान, चला बाबासाहेबांचे विचार आचरणात आणूयात, हमारे जिंदगी की कहाणी बाबासाहेब ने लिखी, दर्यादिल बादशाह, बाबासाहेब तुमच्यामुळे, आले किती गेले किती, भीमाचा दरारा, विषमतेचे वारे, कथा एका युगपुरुषाची या शीर्षकाच्या अतिशय बहारदार आणि तितक्याच आशयगर्भ रचना विद्यार्थ्यांनी सादर करून उपस्थितांची मने जिंकलीत. सृष्टी लबाडे, श्रावणी माळी, पायल मोरे, गार्गी देवरे, यज्ञा सूर्यवंशी, शिवानी पटेल, मानसी पुराणिक, हितेश गिरासे, रिद्धी गुजर, साक्षी गोसावी, हेतल लोहार, सूरज पाटील, आदिती चौधरी, चित्रा पाटील या विद्यार्थी विद्यार्थिनींनी शैलीदार ढंगात कविता सादर करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती जागवल्या. या अभिवादन सभेचं आणि काव्यवाचन स्पर्धेचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन मराठी विषय शिक्षक राजीव हाके आणि शिक्षिका प्रियंका सोनवणे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले.
पश्चिम साऱ्या दिशेने श्वासही कोंडला होता, असा विषारी डाव मनूने इथे मांडला होता. विहंग येथे स्वैर उडे पण मनुष्य पिंजऱ्यामध्ये, विहंग येथे स्वैर उडे पण मनुष्य पिंजऱ्यामध्ये, स्त्रियांनाही नव्हते हक्क होत्या पदरामध्ये. पाणी पिण्यास मज्जाव होता नव्हती कसली संधी, पाणी पिण्यास मज्जाव होता नव्हती कसली संधी, रूढीची विषवल्ली पसरली होती जगण्यास होती बंदी. काळोख होता चहूबाजूंनी प्रकाश नव्हता कसला, काळोख होता चहूबाजूंनी प्रकाश नव्हता कसला, जिणे होते पशु समान होता अंधार असला, जिणे होते पशु समान होता अंधार असला. 14 एप्रिल सन 1891च्या साली, 14 एप्रिल सन 1891च्या साली भीमनावाच्या अरुणोदयाने अवणी हर्षित झाली, भीमनावाच्या अरुणोदयाने अवणी हर्षित झाली. सुभेदाराच्या घरी जन्मला होता भिवा एक तारा, सुभेदाराच्या घरी जन्मला होता भिवा एक तारा, ह्या ताऱ्याच्या अस्तित्वाचा उजेड होता न्यारा, ह्या ताऱ्याच्या अस्तित्वाचा उजेड होता न्यारा. कस्तुरीच्या सुगंधाचे जणू हे अत्तर होते, कस्तुरीच्या सुगंधाचे जणू हे अत्तर होते, युगयुगांच्या दास्यत्वाला फक्त भीमच उत्तर होते, युगयुगांच्या दास्यत्वाला फक्त भीमच उत्तर होते. मोठा झाला भीमबाळ, मोठा झाला भीमबाळ अन्यायाचे चटके साहून, मोठा झाला भीमबाळ अन्यायाचे चटके साहून, दूर करी गुरुजी तरी शिके दारात उभा राहून. दिवा विझे कधी, दिवा विझे कधी कधी पुस्तक थकले पण भिवा थकला नाही, दिवा विझे कधी कधी पुस्तक थकले पण भिवा थकला नाही, ज्ञानार्जनाचा साठा केला परिस्थितीला झुकला नाही.
सुभेदारांनी या दिव्याला आणून दिली वात. सुभेदारांनी या दिव्याला आणून दिली वात. रमा तिचे नाव ती होती सदा प्रज्वलित. पावावरती दिवस काढले जाऊन परदेशात. पावावरती दिवस काढले जाऊन परदेशात. समता बंधुता घेऊन आले भीममाय देशात. समता बंधुता घेऊन आले भीममाय देशात. मानवतेचे बीज रुजविण्या संघर्ष त्यांनी केला. मानवतेचे बीज रुजविण्या संघर्ष त्यांनी केला. सत्याग्रही भीम माझा मग महाडी दिसला. लेखक, शिक्षक, संपादक होता पत्रकार. लेखक, शिक्षक, संपादक होता पत्रकार. बॅरिस्टर भीम माझा घटनेचा शिल्पकार. अर्थतज्ञ तो देशप्रेमी स्त्रियांचा मार्गदाता. अर्थतज्ञ तो देशप्रेमी स्त्रियांचा मार्गदाता. शेतकऱ्यांचा कैवारी आणि दिनांचा मुक्तिदाता. ह्या भारत राष्ट्राला भीमाने जगती आकार दिला. ह्या भारत राष्ट्राला भीमाने जगती आकार दिला. देशासाठी कार्य करून तो भारतरत्न जाहला. देशासाठी कार्य करून तो भारतरत्न जाहला. धन्यवाद.
गुलाम त्यांना माहीत नाही, बिचारे ते मानसिक गुलाम त्यांना माहीत नाही. अरे सूर्य दिसतो तसा मावळत नाही, पुतळे उभारले काय आणि नाही काय. बुद्ध फुले आंबेडकर कधी मरत नाहीत, बुद्ध फुले आंबेडकर कधी मरत नाहीत, बुद्ध फुले.
लढाईचा वज्र आहात. तुमच्या मार्गाने चालू आम्ही भविष्यात. समानतेची ज्योत राहील सतत तेवत अंतःकरणात. समानतेची ज्योत राहील तेवत अंतःकरणात.
चा नियम आहे, ज्याच्या नशिबात होते अंधार, ज्याच्या नशिबात होते अंधार, तरी त्याचे चरित्र स्वीकारले आज, तरी त्याचे चरित्र स्वीकारले आज. तुमचे मानावे किती उपकार साहेब, तुम्ही संविधानाचे शिल्पकार, तुम्ही संविधानाचे शिल्पकार. धन्यवाद.
फूलों की कहानी बहारों ने लिखी, फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी. हम नहीं है किसी के गुलाम, हम नहीं है किसी के गुलाम, क्योंकि हमारी जिंदगी की कहानी बाबा साहेब ने लिखी. एक साधारण बच्चा पिछड़ी जाति से आने वाला था, एक साधारण बच्चा पिछड़ी जाति से आने वाला था. किसे मालूम था वो आगे चलकर क्रांति लाने वाला था? किसे मालूम था आगे चलकर वो क्रांति लाने वाला था? शिक्षा से प्रेम था जिसको, शिक्षा से प्रेम था जिसको, तथ्य और तर्क से बातें करता था. शिक्षा से प्रेम था जिसको, तथ्य और तर्क से बातें करता था. जाति के ठेकेदारों से भला कब तक दबने वाला था? जाति के ठेकेदारों से भला कब तक दबने वाला था? सहा जुल्म सितम, सहा जुल्म सितम, सहा जातिवाद, गरीबी भी सही, सहा भेदभाव.
सहा जुल्म सितम, सहा जाति पात, गरीबी भी सही, सहा भेदभाव। विद्या को हथियार बना, विद्या को बनाया हथियार, वो जनसेवा के हित में लड़ता रहा। विद्या को बनाया हथियार, वो जनसेवा के हित में लड़ता रहा। लड़ा मुश्किलों से, लड़ा मुश्किलों से, कठिनाइयों से, पर रुका नहीं वो पढ़ता रहा। लड़ा मुश्किलों से, कठिनाइयों से, पर रुका नहीं वो पढ़ता रहा। उसे मालूम था शिक्षा है वो ताकत, उसे मालूम था शिक्षा है वो ताकत जो न्याय दिलाती है। क्यों एक जाति से दूसरों पर कुरीतियां थोपी जाती है? क्यों एक जाति से दूसरों पर कुरीतियां थोपी जाती है? यह छुआछूत की परंपरा को मिटाने वाले भीमराव, यह छुआछूत की परंपरा को मिटाने वाले भीमराव, दलितों के जीवन में उजाला लाने वाले भीमराव। मंदिर जाने का हक न था, मंदिर जाने का हक न था, वो हक भी दिलवाए तुमने। जनहित के नियम जो सही लगे सत्ता से मनवाए तुमने। जनहित के नियम जो सही लगे सत्ता से मनवाए तुमने। सम्मान दिया शोषित को, सम्मान दिया शोषित को और अधिकारों के लिए लड़े थे तुम। सम्मान दिया शोषित को और अधिकारों के लिए लड़े थे तुम। खुद का जीवन संघर्ष में था पर जनता के लिए खड़े थे तुम। खुद का जीवन संघर्ष में था पर जनता के लिए खड़े थे तुम। विदेश की धरती पर जाकर खुद कीर्तिमान रच कर आए। विदेश की धरती पर जाकर खुद कीर्तिमान रच कर आए। भारत का मान बढ़ा जब डॉक्टर भीमराव बनकर आए। भारत का मान बढ़ा जब डॉक्टर भीमराव बनकर आए। जब पढ़ना चाहो धर्म ग्रंथ, जब पढ़ना चाहो धर्म ग्रंथ तो संविधान भी पढ़ना तुम। जब पढ़ना चाहो धर्म ग्रंथ तो संविधान भी पढ़ना तुम। दिया लोकतंत्र का तोहफा अंबेडकर ने जब संविधान लिखा। दिया लोकतंत्र का तोहफा अंबेडकर ने जब संविधान लिखा। भारत को बनाया गौरव, दलितों को उनमें भगवान दिखा। भारत को बनाया गौरव, दलितों को उनमें भगवान दिखा। धन्यवाद।
विश्वरत्न, भारतरत्न, प्रज्ञासूर्य, क्रांतीसूर्य, भारतीय घटनेचे शिल्पकार, उद्गारकर्ते, महामानव, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त यांच्या विचारांना व त्यांना विनम्र अभिवादन करतो. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. त्रिरत्न बौद्ध महासंघ व त्रिरत्न बहुउद्देशीय संस्था धुळेच्या वतीनं बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त धम्मप्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. dhule शहरातील देवपूर परिसरातील चंदननगर नवीन बुद्धविहार या ठिकाणी हा जाहीर धम्मप्रवचनाचा कार्यक्रम संपन्न झाला. प्रामुख्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार नागरिकांना भीम अनुयायांमध्ये रुजावेत या उदात्त हेतूने धम्मप्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रामुख्याने जोपर्यंत माणसाचे जीवन शुद्ध होत नाही, जीवनात शुद्धी येत नाही, तोपर्यंत गैरवर्तन आणि नीतिमत्तेबद्दलचा भयंकर अनादर दररोजच्या जीवनात चालूच राहील आणि जोपर्यंत माणसाला माणसाशी कसं वागायचं हे कळत नाही तोपर्यंत भारताचा विकास कधीच होऊ शकणार नाही. या सर्व त्रासातून मुक्त होण्यासाठी भारताने बौद्ध धम्माचा स्वीकार केला पाहिजे. नीतिमत्तेवर आधारलेला आणि सामान्य माणसाच्या हितासाठी, सुखासाठी कसं कार्य करायचं हे शिकवणारा बौद्ध धम्म हाच एकमात्र मार्ग आहे. बाबासाहेबांचे विचार या ठिकाणी सादर करण्यात आले. धम्मबंधू आणि भगिनींसाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या धम्मप्रवचनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर धम्मप्रवचनाला सुरुवात झाली. यावेळी धम्मचारी बोधितेज यांनी या ठिकाणी धम्मप्रवचनातून उपस्थितांना उपदेश केला. याप्रसंगी धम्मचारी अचला ज्योती, धम्मचारी बोधिसूर्य, धम्मचारी स्मृतिदीप यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी आबासाहेब थोरात, चंद्रभागाबाई वाघ, राजू पेंटर, जयंत पगारे, कपूर पेंटर, संजय चव्हाण, धम्मचारी बोधिसूर्य, सिद्धार्थ जाधव, वाघताई आदींचं कार्यक्रमासाठी सहकार्य लाभलं. कार्यक्रमाची सांगता धम्मपालन गाथा घेऊन करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं धम्ममित्र, धम्मसहाय्यक, धम्मबंधू मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वाटचाल केली पाहिजे आणि त्याप्रमाणे परिश्रम करून आपण आपला समाज आणि समूहाने पुढे गेले पाहिजे. कार्यासाठी वेळ देऊ शकतो, धम्म वर्गाला जाऊ शकतो, धम्म शिबिराला जाऊ शकतो, धम्म अभ्यास चांगल्या प्रकारे करू शकतो. जास्तीत जास्त लिखाण आपण करू शकतो धम्मावरती, खूप चांगल्या प्रकारे शिबिरं करून माहिती घेऊन धम्म प्रसार करू शकतो. हे जर आपण करू शकलो तर बाबासाहेबांना जो अभिप्रेत असणारा भारत आहे त्या भारताला एक प्रकारे आपली मदत होणार आहे. कारण की धम्माची गरज या सर्व भारतीय लोकांना आहे, मग कुठल्या जाती समूहाच्या असू द्या, सर्व लोकांना धम्माची गरज आहे. कारण धम्माचा केंद्रबिंदू माणूस आहे, धम्माचा केंद्रबिंदू माणूस आहे. म्हणून माणसाला योग्य वळण लावणं, त्याच्या शिस्तीमध्ये, त्याच्या वागणुकीमध्ये, त्याच्या बोलण्या चालण्यामध्ये सगळ्या प्रकारचा बदल हा झाला पाहिजे. म्हणजेच माणसाला, प्रत्येक व्यक्तीला, कुठल्या जाती समूहाला बौद्ध धर्माची नितांत गरज आहे या गोष्टीवरून दिसून येतं. थोडा हे करतात तर मी आलोय बा, उभा राहिलो. बाबासाहेब असं त्याच्याकडे पाहतात. बाबासाहेब ते नानक रत्तू बाबासाहेब म्हणतात, तर बाबासाहेब आता संध्याकाळ झाली, रात्र झालेली, आता मी घराकडे निघालो आहे, मी आता घराकडे जातोय.
बाबासाहेब त्याला म्हणतात, ठीक आहे जा. तर बाबासाहेब तसंच रात्रभर अभ्यास करत राहिले, लिहित राहिले, वाचत राहिले आणि रात्रभर जागा राहिले. तिकडे नानकचंद रत्तू घरी गेला, आरामानं तो घरी जाऊन झोपला, जेवण केलं, झोपला. तयारी करून दुसऱ्या दिवशी तो सकाळी येतो आणि परत येऊन बाबासाहेबांच्या समोर उभा राहतो आणि बाबासाहेबांचं लक्ष जातं, अरे रत्तू, तू म्हणे अजून घरी गेलाच नाही का? विचार करा तुम्ही. म्हणजे बाबासाहेबांना दिवस उजाडून गेला नव्हता हे सुद्धा कळत नव्हते, एवढं त्यांच्या कामामध्ये व्यस्त असायचे. रत्तू म्हणतो बाबासाहेबांना, बाबासाहेब तुम्हाला रात्री विचारून गेलो, रात्री झोपलो, आराम केला आणि आज सकाळी मी तयारी करून इथे आलेलो आहे, तुम्ही तर तुमचं कामच सुरू आहे. म्हणजे एवढ्या कामामध्ये घडून जायचे बाबासाहेब, एवढी साधना, एवढी विद्येची साधना बाबासाहेब करायचे या साधनेसाठी आणि या देशाच्या घटनेसाठी. संविधानाकरिता सुद्धा असा अमूल्य वळ बाबासाहेबांनी दिलेला आहे. म्हणून ह्या त्या कामामध्ये बाबासाहेब किती परिश्रम घ्यायचे, किती कठोर कठोर परिश्रम घ्यायचे याच्यावर आपल्याला कल्पना येईल. आपण
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शरीर सुदृढ आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी प्रत्येकाला व्यायामाची गरज आहे. मात्र स्पर्धेच्या युगामध्ये बहुतांश नागरिक व्यायामापासून दूर जातात. परिणामी आरोग्याच्या समस्या दिवसेंदिवस वाढत जातात. मात्र तरुण पिढी व्यायामाकडे आकर्षित व्हावी याकरिता बाळापूर उपनगरातील ग्रामस्थांनी व साईनाथ विजय व्यायामशाळेतील व्यायामप्रेमींनी भाजपाचे dhule तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार ram_bhadane यांच्याकडे व्यायाम साहित्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत आमदार ram_bhadane यांनी आपल्या स्वखर्चातून या व्यायामशाळेसाठी साहित्य उपलब्ध करून दिलं. या व्यायामशाळेतील भगवान श्री हनुमान व जिम साहित्याचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. तसेच साहित्य उपलब्ध करून दिल्याबद्दल नवनिर्वाचित आमदार ram_bhadane यांचे बाळापूर ग्रामस्थांनी आणि व्यायामप्रेमींनी आभार व्यक्त केले. निरोगी आणि आनंदी जीवनासाठी तंदुरुस्त राहणं महत्त्वाचं आहे आणि तंदुरुस्त राहण्यासाठी व्यायाम करणं महत्त्वाचं आहे. व्यायामामुळे तणावापासून मुक्त होण्यास मदत होते. त्याचप्रकारे व्यायामामुळे रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यासही मदत होते. व्यायामाने फक्त आपलं शरीरच बदलत नाही, तर आपलं मन आणि आपला दृष्टिकोनही बदलतो. हे एक प्रेरणादायी कोट आहे आणि ते खरं आहे. व्यायामामुळे आपल्याला शारीरिक, मानसिक आणि भावनिकदृष्ट्या तंदुरुस्त राहण्यास मदत होते, अशी माहिती या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केली.
याप्रसंगी बापू पाटील, सुनील मराठे, पिंटू पवार, राहुलदादा पाटील, विनोद पाटील, फकीरा पाटील, दिनेश पाटील, विनोद पाटील, पिंटू भामरे, भाईदास पाटील, लोटन पगारे, जितू पाटील, रामा पवार, प्रमोद सोनवणे, राजकिरण पवार, विजय सावंत, अशोक वानखेडे, सिंदूर मराठे, रिंकू वाघ, अजू मराठे, दीपक वाघ, भाऊसाहेब मराठे, संजू बैरागी, विजय पवार, मोनू पाटील, निलेश बैरागी, हितेश पवार, राहुल पाटील, आकाश मोरे, वसंत अहिरे तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.
आज बाळापूर गावात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार माननीय श्री ram_bhadane साहेब यांनी स्वखर्चाने व्यायामशाळेसाठी मशनी उपलब्ध करून दिल्या, त्यांच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आहेत.
आज बाळापूर येथे साईनाथ विजय व्यायामशाळा व नवयुक्त मित्रमंडळ यांना जी मागणी होती ती मागणी, साहित्याची मागणी वारंवार सदर करत असताना रामदादा भदाणे यांनी त्या मागणी पूर्ण करून आज आमच्या व्यायामशाळेला स्वखर्चाने साहित्य दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.